आज माननीय विभागीय आयुक्त यांच्यामार्फत आम्ही देशाच्या राष्ट्रपती महोदया द्रौपदी मुर्मूजी यांना निवेदन सादर केलेलं आहे. प्रकरण असं आहे की 1 ऑगस्टला जो काही उच्च न्यायालयाने जो काही निकाल दिलेला आहे अनुसूचित जाती व जमातीच्या आरक्षणाबद्दल, तर त्याला आमचा विरोध आहे. समस्त आंबेडकर चळवळीचा त्या निर्णयाला विरोध आहे. कारण की याच्या अगोदर अनुसूचित जाती जमातीमध्ये वर्गीकरण करणे, त्याला क्रिमिलेअरची अट लावणे यासाठी अनेक निकाल माननीय उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने दिलेले आहेत सर्वोच्च न्यायालयाच्या. त्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख आहे, 1992चं मंडल आयोगाचं इंदिरा सहानीचं प्रकरण असेल, 1998चं AV चिन्हाचा निकाल असेल, त्यानंतर विविध या वर्गीकरणाचा आणि क्रिमिलेअरची अट लावण्याचा विविध निर्णय, विविध निकाल उच्च न्यायालयाकडून या अगोदर झालेला आहे. त्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख आहे की बाबा OBCला ही क्रिमिलेअरची अट लागू होईल, परंतु अनुसूचित जाती व जमातीला वर्गीकरणाची व क्रिमिलेअरची अट ही लागूच होणार नाही. हा विषयही सुप्रीम न्यायालयाच्या समोर, सुप्रीम कोर्टाच्या समोर त्या दिवशी नव्हता. 1 ऑगस्टला जो काही निर्णय झाला त्यावेळेस हा विषय कोर्टासमोर होता की AV चिन्हयाचं जे काही निकालपत्र होतं त्याच्या संबंधित उच्च न्यायालयाला भाष्य करायचं होतं, त्याच्यावर चर्चा करायची होती. चर्चेला क्रिमिलेअरचा विषय नसतानाही सुप्रीम कोर्टाच्या 7 न्यायमूर्तीच्या खंडपीठाने हा चुकीचा निर्णय त्या ठिकाणी आणला चर्चेला व त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं का अनुसूचित जाती व जमातीला क्रिमिलेअरची अट ही लावणे योग्य आहे. परंतु त्यांनी त्यावेळी हा विचार केला नाही की या देशामध्ये अनुसूचित जाती जमाती ह्या पिढ्यानपिढ्यापासून कष्टकरी कामगार याच्यातून तळागाळातून आलेल्या जमाती आहेत, त्यांना अजून समानतेचा अधिकार या भारत देशामध्ये मिळालेला नाही. कारण आपण बघत असतो रोज अनुसूचित जाती जमाती दलित पीडितांवर होणारे देशामध्ये हल्ले, त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकरणामध्ये होणारा अन्याय अत्याचार आणि याच्यातून समानतेची वागणूक त्यांनाही सरकार आजपर्यंत देऊ शकले नाही, त्यांना निवारा देऊ शकलं नाही, त्यांना न्याय हक्क देऊ शकलं नाही. आणि त्याच्यातच सुप्रीम कोर्टानं त्यांच्या वर्गीकरणावर आणि त्यांच्या क्रिमिनलच्या अटवर भाष्य करणे हे आम्हाला उचित वाटलं नाही. आम्ही आज समस्त आंबेडकर चळवळीच्या वतीने, आंबेडकरवादी बहुजन विकास समितीच्या वतीने या ठिकाणी लोकशाही मार्गाने माननीय विभागीय आयुक्त साहेबांना विनंती केली आहे की आमचं निवेदन तुम्ही राष्ट्रपती महोदयाकडे पाठवावं व हा जो काही निकाल सुप्रीम कोर्टाने 1 ऑगस्टला क्रिमिलेअरच्या अट आणि आरक्षणामध्ये वर्गीकरणाचा दिलेला आहे, तर त्याविषयी सरकारकडून पुनर्विचार याचिका याबद्दल दाखल झाली पाहिजे व सरकारने, केंद्र शासनाने आपली त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे. अनुसूचित जाती आणि जमातीबद्दल त्यांची भूमिका काय आहे, त्यांना असं वाटतंय का क्रिमिलेअरची अट त्या ठिकाणी आली पाहिजे? कारण की सुप्रीम कोर्टासमोर कोणताही निर्णय नसताना सुप्रीम कोर्टाने कोणाच्या दबावामध्ये हा निर्णय घेतला याबद्दल संपूर्ण आंबेडकरी समाजामध्ये प्रचंड रोष आहे. कारण की कोर्टासमोर एखादं निकालपत्र असताना का त्या त्या विषयामध्ये क्रिमिनलची अट लागू शकत नाही, परंतु कोर्टासमोर तो विषय नसताना जर कोर्ट तो विषय वारंवार समोर आणत असताना एकूण 7 पैकी 4 न्यायमूर्तींनी त्याच्यामध्ये भाष्य केलेलं आहे की SC/STला क्रिमिनलची अट लागू करावी. तर याच्यामध्ये एकदम कोर्टाविषयी, न्यायव्यवस्थेविषयी संशय निर्माण करणारा हा निर्णय आहे. त्याचा आम्ही या ठिकाणी आंबेडकर चळवळीच्या वतीने निषेध करत आहे व या ठिकाणी केंद्र शासनाला विनंती करतो की आपण या निर्णयाच्या विरोधात फेरविचार याचिका सरकारतर्फे दाखल करून या देशात राहणाऱ्या दलित, वंचित, पीडित, कष्टकरी, कामगार, अनुसूचित जाती जमातीच्या वर्गाला न्याय द्यावा.
आपलं नाव?
मी दीपक निकाळजे, आंबेडकरवादी बहुजन विकास समितीचा अध्यक्ष आहे.